परभणी करांनो जालना ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही त्याच्यावर त्या निवडणुकीकडे त्या अँगलनी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे माग ज्याला आपण उमेदवार म्हणून निवडून दिलं त्यांनी दहा वर्षामध्ये काय दिवा लावला आणि उद्या पाच वर्षाच्या करता आता महादेव जानकर आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायला निघालेले आहेत त्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीनं काय सांगितलं मित्रांनो अतिशय सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा सुपुत्र परंतु समाजाच्याकरता राज्याच्या करता, राज्या करता आपण काही केलं पाहिजे अशा प्रकारची भावना बंदाबंद घेऊन मी अनेक वर्ष त्यांना ओळखतोय बन बघाशी जातीच्या वक्त्यांनी सांगितलं तशा प्रकारे कुठही शेतकऱ्याच्या एखाद्या खोली मिळाली एखादं कोपट असलं तरी त्या कोपटामध्ये महादेव जानकर झोपू शकतात तिथं चांगोळ करू शकतात सकाळी तिथंच भाकरी खाऊन आपल्या कामाला लागू शकतात देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तरी देखील बारामतीला कधी कुठल्या गावामध्ये आल्यानंतर मला लोक सांगायची दादा कॅबिनेट मंत्री परंतु तिथं आमच्यामध्ये झोपतात आमच्यामध्ये भाकरी खातात आमच्यामध्ये चर्चा करतात आणि लोकांची सुखदुःख समजून घेण्याचा प्रयत्न करतात अशा प्रकारचा उमेदवार महायुतीनं तुम्हाला दिलेला ही काय जागा राष्ट्रवादीची होती आम्ही बहुजनांचं प्रतिनिधित्व करणारे लोक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली हे आपल्याला कधी विसरता येणार नाही नाकारता येणार नाही आणि उद्याच्या काळामध्ये पाचशे त्रेचाळीस ठिकाणी देशामध्ये निवडणूक आहेत परंतु शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागेच्या निवडणुका आहेत यामध्ये देखील एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि आमचे सगळे मित्रपक्ष मग सदाभाऊ खोत असतील आमचे राजसपाचे महादेवराव असतील सचिन असतील रामदास आठवले असतील अनेकांची नावं घेता येतील आम्ही सगळ्यांनी ठरवलं की उमेदवार देत असताना वेगवेगळ्या घटकाला प्रतिनिधित्व द्यायचं वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं शेवटी हे राज्य बहुजनांचं आहे इथं शिकवण शिवाजी महाराजांची आहे आणि त्याच उद्देशाने ठीक आहे अनेक जण इच्छुक होते ज्याचा उल्लेख राजेशनं आपल्या भाषणामध्ये विटेकरनी केला राहुल लोणीकर इच्छुक होते बोडिकांच्या घरामध्ये काही जण इच्छुक होते प्रत्येकाला इच्छा असणं हे काही चुकीचं नाही आहे तो त्यांचा अधिकार आहे तो त्यांचा हक्क आहे परंतु एकदा वरिष्ठांनी एकदा युतीच्या माध्यमांनी घेतलेला निर्णय शिरसावंद मानून सगळ्यांनी आज जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो मित्रांनो ही निवडणूक सव्वीस चारला मतदान आहे फक्त पंचवीस दिवस तुमच्या हातामध्ये राहिलेले फार ईर्षेने तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोचण्याचं काम खासदार उमेदवार करू शकत नाही कारण एकट्यानुसार मी पण बारामतीला खासदारकी लढलेली आहे त्याच्यामुळं बऱ्याचदा आपल्या भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपले मित्रपक्ष या सगळ्या कार्यकर्त्यांना ही निवडणूक स्वतःची समजून लढवावी लागणार आहे तुम्ही विकासाच्या बद्दल काळजी करू नका आत्ता हेलिकॉप्टरमध्ये उतरलो आणि येताना मी देवेंद्रजी महादेव जानकर आणि बबनराव लोणीकर गाडीत बसलो होतो बसल्या बसल्या आम्हाला दोघांना सांगत होते की ह्या शहरामधले रस्ते खराब आहेत इथं निधी दिला पाहिजे नितीन गडकरी साहेबांनी मोदी साहेबांनी बाहेरचे रस्ते नॅशनल हायवे चांगले केलेले आहेत परंतु समृद्धी महामार्ग हा नागपूरपासून मुंबई पर्यंत गेलाय आता जालन्यापासून नांदेड पर्यंत जातोय आमचं परभडी राहत आहे तिथेही काही मार्ग काढा काळजी करू नका तुम्ही उद्याच्या सव्वीस तारखेला अजूनही त्यांना चिन्ह मिळालं नाही चिन्ह मागितलेलं आहे परंतु कुठलं चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर त्या चिन्हाचं शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी करा महादेवांना प्रचंड मताधिक्यानी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता पाठवा तुमचे हे रस्ते आहेत तुमचे बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते करता तुमचं मेडिकल कॉलेज आहे ते पण मेडिकल कॉलेज आपल्या महायुतीच्या सरकारने मंजूर केलेलं आहे अशा अनेक गोष्टी आपण करता कटिबद्ध आहोत त्याबद्दल आपण काही काळजी करू नका त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आम्ही कुठे कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास आणि अशा प्रकारची खात्री मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना देतो मराठवाडा ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली रजाकारांशी इथल्या एका पिढीनं केलेला संघर्ष आणि त्या संघर्षामुळे मुक्त झालेला माझा मराठवाडा या मराठवाडा संग्रामाच्या ज्ञात अज्ञात लोकांनी बलिदान दिलं त्यांना देखील मी आजच्या सभेच्या निमित्तानं विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो आज आम्ही उमेदवार जो काही दिलेला आहे माझी तुम्हाला सगळ्यांना आहे की त्यांनी आपली एक वेगळी ओळख ही महादेव जानकरांनी निर्माण केलेली आहे राज्यात आणि देशात देखील त्यांची ओळख आहे गुजरात कर्नाटक अशा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये त्यांच्या रासपानं स्थान निर्माण केलेलं आहे आणि ते सर्वसामान्य समाजाचे समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देणारं अशा प्रकारचं महादेवरावांचं नेतृत्व आहे अत्यंत साधी राणी आणि उच्च विचारसरणी अशा स्वभावाचा हा लोकनेता आज परभणीकरांच्या सेवेसाठी लोकसभेमध्ये पाठवणं आवश्यक आहे बहुजन समाजाला सोबत घेऊन जाण्याची आमची सर्व महायुतीची भूमिका ही पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे